नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विम्यासंबंधित एक महत्त्वाची माहिती आहे. सरकारने पीकविमा कंपन्यांना एक चांगला झटका दिलेला आहे. आता सरकार काय करणार आहे मित्रांनो आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा कसा होणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सरकार ॲक्शन मोडमध्ये पीकविमा कंपन्याकडून बारा टक्के दंड लावून शेतकऱ्यांना मिळणार. आता हा कसा मिळणार आहेत, कधी मिळणार आहेत किंवा याचे नियम काय असतात या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पीक विम्यासाठी भरपूर असे नियम सरकारने घालून दिलेले आहेत, परंतु त्या नियमांचं पालन कंपन्या करत नाही. तर मित्रांनो, आता यामध्ये सरकार काय ॲक्शन घेते ते आपण बघणार आहोत. शेतकऱ्यांना पीक विम्याची वेळेत भरपाई दिली नाही तर विमा कंपन्यांना बारा टक्के दंड लावला जाईल आणि या दंडाची रक्कम शेतकऱ्यांना दिली जाईल, असेही कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी संसदेत सांगितले. विमा योजनेत शेतकऱ्यांना विमा भरायला तारीख, नुकसानीची पूर्वसूचना द्यायला बहात्तर तासांचा कालावधी असतो. तसेच विमा कंपन्यांना नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आणि भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी मुदत दिलेली असते, पण कंपन्या ही मुदत पाळत नाहीत आणि सरकार कंपन्यांवर कारवाई करत नाही. कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे कंपन्यांवर दंड आकारायचा असेल तर तसा नियम करावा लागेल. ज्या दिवशी पिकांचे नुकसान झाले आणि शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर पहिल्या अठ्ठेचाळीस तासात विमा कंपनीने या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी एक प्रतिनिधी नेमावे असे पीकविमा योजनेच्या नियमात म्हटले आहे. म्हणजेच पहिला टप्पा पंचनाम्यासाठी माणूस नेमण्यासंबंधित आहे. मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी एक गोष्ट लक्षात आलं असेल, जसं आपलं नुकसान होतं तसं आपल्याला बहात्तर तासाच्या आत कळवावं लागतं. तसंच आपण कळवल्यानंतर त्यांना सुद्धा अठ्ठेचाळीस तासाच्या आत एक विमा प्रतिनिधी नेमावा लागतो. पहिल्या अठ्ठेचाळीस तासात विमा कंपनीने माणूस नेमला की पुढच्या दहा दिवसामध्ये नुकसानीची पूर्वसूचना दिलेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करावे. म्हणजेच आपण माहिती दिल्यानुसार पुढच्या दहा दिवसामध्ये आपल्या शेतात जे नुकसान झालेलं आहे मित्रांनो, जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करावे लागतात पुढच्या दहा दिवसामध्ये, असे केंद्राने आपल्या पीकविमा योजनेच्या नियमात म्हटले आहे. म्हणजेच माणूस नेमण्यासाठी अठ्ठेचाळीस तास म्हणजेच दोन दिवस आणि दहा दिवसात पंचनामे असे बारा दिवसात शेतकऱ्यांनी पूर्वसूचना दिल्यानंतर पंचनामे पूर्ण व्हायला पाहिजे असा विम्याचा नियम सांगतो. परंतु मित्रांनो, हे आपल्याला होताना दिसत नाही. आता पुढे बघा अजून काय नियम आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर नियमानुसार आलेली भरपाई पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांना अदा करावी. मित्रांनो, नियमानुसार फक्त पंधरा दिवसाच्या आत आपल्याला भरपाई मिळायला हवी, परंतु विमा कंपन्या असं करत नाही, तसा नियम आहे असे नियमात म्हटले आहे. पण तोपर्यंत राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आपल्या हिश्श्याचा हप्ता विमा कंपनीला देणे बंधनकारक आहे. म्हणजेच केंद्र आणि राज्य सरकारांनी आपला हप्त्याचा हिस्सा विमा कंपन्यांना वेळेत दिला तर शेतकऱ्यांनी नुकसानीची पूर्वसूचना दिल्यानंतर एका महिन्यात भरपाई मिळावी असा नियम आहे.
मित्रांनो, याबरोबरच केंद्र सरकार आणि राज्य सरकार जो त्यांचा जो हिस्सा असतो तो त्या कंपन्यांना जोपर्यंत देत नाही तोपर्यंत कंपन्या शेतकऱ्यांना मदत देत नाही. ठीक आहे, आता विमा कंपन्यांची मनमानी बघा कशी चालली आहे. शेतकऱ्यांना दिलेल्या नियमानुसार विमा कंपन्यांनी कोणते काम किती वेळेत करावे याचा नियम सरकारने ठरवून दिला, पण जसे शेतकऱ्यांनी वेळेत विम्याची कामं केली नाहीत तर विमा भरपाई मिळत नाही, तशी विमा कंपन्यांनी वेळेत पंचनामे आणि भरपाई दिली नाही तर कोणतीही कारवाई करण्याची तरतूद सदरील नियमात नाही. मित्रांनो, ही गोष्ट तुमच्या लक्षात आलं असेल. जसं आपण बहात्तर तासाच्या आत जर नाही कळवलं तर आपल्याला विमा भरपाई मिळत नाही, तसं कंपन्यांना काहीच तरतूद केलेली नाही. जर त्यांनी वेळेत विमा दिला नाही तर त्यांच्यावरती कारवाईसाठी कुठलीही तरतूद केलेली नाही. कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे विमा कंपन्यांनी वेळेत भरपाई दिली नाही तर त्यांच्यावर बारा टक्के दंड आकारला जाईल. पण दंड आकारण्याची प्रक्रिया कशी असणार? विमा कंपन्या अपील करून विमा दावे फेटाळतात, त्यात वेळ घालवतात, याला कसा आळा घालणार? मित्रांनो, या गोष्टीसाठी भरपूर पळवाटा विमा कंपन्या शोधत असतात. आता भरपाई का उशिरा मिळते आपल्याला? विमा भरपाई उशिरा मिळण्याला कृषी मंत्र्यांनी काही कारणंही सांगितली. शिवराजसिंह चौहान यांनी सांगितले की अनेकदा राज्य सरकार आपला विम्याचा हप्ता वेळेत देत नाहीत, त्यामुळे विमा कंपन्या शेतकऱ्यांना वेळेत भरपाई देत नाहीत. तसेच राज्य सरकारकडून विमा कंपन्यांना उत्पादकतेची आकडेवारी देत नाहीत, त्यामुळेही उशीर होतो. तर मित्रांनो, हे सर्व कारणं आहेत विमा भरपाई उशिरा मिळण्याचे. त्यानंतर महाराष्ट्रात सध्याची परिस्थिती काय सुरू आहे ते आपण या ठिकाणी बघतोय. कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे नेहमीच या कारणांनी उशीर होतो का, तर असं नाही. आपल्या राज्याचंच उदाहरण पाहू. आजही दोन हजार तेवीसच्या खरीपातील विमा भरपाई शेतकऱ्यांना पूर्णपणे मिळालेली नाही. मंजूर झालेल्या सात हजार दोनशे कोटीच्या भरपाईपैकी अजून तीन हजार कोटी शेतकऱ्यांना मिळाले नाही. आपले राज्य सरकार म्हणते आम्ही आमचा राज्याचा पूर्ण हिस्सा विमा कंपन्यांना आधीच दिला आहे. केंद्र सरकारनेही आपल्या हिस्साचा विमा हप्ता दिला. विमा कंपन्यांना राज्याकडून उत्पादकतेचीही माहिती मिळालेली आहे. सरकारच्या पातळीवर सर्व काही वेळेत झालं. विमा कंपन्याकडून शेतकऱ्यांना वेळेत भरपाई का मिळाली नाही हा प्रश्न अजूनही मात्र अनुत्तरितच राहिलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, जसं काही कारणं या ठिकाणी सांगितल्या गेलेली होती की विमा वेळेत का मिळत नाही त्याची, परंतु ते कारणं नसतानाही विमा कंपन्या भरपाई का देत नाही हे सुद्धा या ठिकाणी समजायला पाहिजे. आता यामध्ये सरकार त्यांच्यावरती काय ॲक्शन घेते ते आपल्याला समजेलच. सध्या तरी सरकार एक ॲक्शन घेणार आहे, बारा टक्के व्याज दराने त्यांच्याकडून शेतकऱ्यांना विमा मिळवून देणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.